नमस्कार मित्रांनो मित्रांनो आपले Sai Mahiti Corner या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण लाडकी बहीण योजना या योजनेची जी काही के वाय सी आहे ती पूर्ण झालेली आहे की नाही हे कसे पाहायचे आहे हे आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपल्याला सर्वप्रथम ही के वाय सी झाली आहे की नाही हे पाहण्यासाठी कोणत्या एका ब्राउझरमध्ये यायचे आहे व इथे सर्च बॉक्समध्ये माझी लाडकी बहीण योजना असे सर्च करायचे आहे व यानंतर आपल्यासमोर पहिलीच वेबसाईट दिसेल, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर यामध्ये आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यावरती महाराष्ट्र गव्हर्नमेंट हे दिसत आहे. याच वेबसाईटवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील याची लिंक देण्यात आली आहे. यानंतर या वेबसाईटवरती क्लिक करून घ्यायचे आहे व आता आपल्यासमोर एक नवीन विंडो ओपन होईल. तर या नवीन पेजमध्ये आता इथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा. तर आपल्याला या बॉक्समध्ये येथे क्लिक करावे या ठिकाणी क्लिक करायचे आहे व या बॉक्समध्ये येथे क्लिक करा. येथे क्लिक केल्यावरती आपण पुन्हा एक नवीन पेजवर जाणार आहोत. तर येथे क्लिक करून घ्यायचे आहे व आता आपल्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. काही वेळेस तांत्रिक अडचणीमुळे थोडा वेळही लागू शकतो. तर आता आपण पाहू शकता की आपल्यासमोर हे नवीन पेज आले आहे. तर यामध्ये आपल्याला लाभार्थी आधार क्रमांक व कॅप्चर टाकण्यास एक पर्याय दिसत आहे. तर आपल्याला सर्वप्रथम येथे जो काही लाभार्थी आहे त्याचा आधार नंबर व खाली कॅप्चर टाकून घ्यायचा आहे व खाली मी सहमत आहे या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करून घ्यायचे आहे व यानंतर आता आपल्याला खाली ओ टी पी पाठवा या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचे आहे. तर आपली के वाय सी पूर्ण झाली असेल तर इथे ओ टी पी न पाठवता आपल्याला डायरेक्टली तुमची के वाय सी पूर्ण झाली आहे असा मेसेज येईल. तर तुमची के वाय सी झाली आहे की नाही हे अशा पद्धतीने तुम्ही चेक करू शकता. तर अशाच कामाच्या व महत्त्वपूर्ण व्हिडिओ जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.